हक्काचं व्यासपीठ जन महाराष्ट्र न्यूजचा हा 6वा वर्धापन दिन आपण सगळ्यांच्या साक्षीनं आणि उपस्थितीमध्ये
याचे संपादक आदरणीय दादाराव आढाव, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आणि जनमहाराष्ट्राच्या संपादिका या महिला आहेत, त्यामुळं अजून छान वाटलंय त्या श्रद्धाताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले वारकरी संप्रदायातले आमच्या सगळ्यांचेच आदरणीय रामाच्या बरोबर परिचय आहे आमचे बंधू यशवंत दादा भोसले, कसपटे साहेब, मयूर जाधव साहेब, आपण उपस्थित असलेला सर्वजण. मगापासून खरं तर वर्धापन दिनाला वेगवेगळे पुरस्कार आयोजित करण्यात आले आणि मगापासून मी बघतेय की पुरस्कार ज्यांना आयोजित केले गेले अगदी वेगवेगळ्या क्षेत्रातले हिरे त्यांनी निवडलेले आहेत. मग त्याच्यामध्ये शैक्षणिक क्षेत्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अगदी वारकरी संप्रदाय घेण्यात आला, त्याच्यामध्ये आपण बघितलं की अगदी वैद्यकीय असेल, बऱ्याच क्षेत्रातील वेगवेगळ्या म्हणजे अर्थतज्ञ सुद्धा घेतले गेले. पुरस्कार हा फार महत्वाचा असतो. आपण जेव्हा चळवळीत किंवा एखाद्या क्षेत्रात काम करत असतो, आता इथं ज्यांनी अगदी युवा नेता पुरस्कारही मगाशी एक जणांना मिळाला, आपण जेव्हा सुरुवातीला काम करतो तेव्हा बरेच जण त्या क्षेत्रात जाताना नावं ठेवत असतात. मग आता आज कोणीतरी उद्योजक आहे, त्यांनी बऱ्याच संघर्षाने अगदी स्कूटरवर सुद्धा काम सुरू केलं असेल, सायकलवर सुरू केलं असेल, जे चळवळीत किंवा युवा नेता म्हणून आज ज्यांना पुरस्कार दिला त्यांनी सुरुवातीपासून जे आहे अगदी म्हणजे कुठल्याही क्षेत्रात काम करताना बऱ्याच वेळेला पुढे जातानाच नावं ठेवली जातात. आणि मला वाटतंय की आज त्या सगळ्यांचाच जो आहे तो विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट उल्लेखनीय ज्यांनी काम केलं पिंपरी चिंचवडमध्ये त्या सर्वांचाच जो आहे तो सन्मान करण्यात आला, त्यांना पुरस्कार देण्यात आला. मी त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करते. नाशिकच्या महिला सुद्धा होत्या, बहुतेक आता त्या उशीर झाल्या गेल्या असतील, त्यांचाही सन्मान करण्यात आला. मला वाटतं की पुरस्कार जेव्हा आपल्याला मिळत असतो तेव्हा ती पाठीवर थाप फार महत्वाची असते, कारण आपण जे काम करतोय ना त्याला कुठंतरी कुणीतरी जे आहे ती शाबासकी देते आणि तो पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा अजून हुरूप येऊन जे आहे ते आपण चांगलं काम करत असतो. त्यामुळे मला वाटतं की ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले ते खूप चांगलं काम करतायत, परंतु अजून एक जबाबदारी असते पुरस्कार मिळाल्यावर, ती जबाबदारी जी आहे ती वाढत जाते. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जनमहाराष्ट्र न्यूज दादांची आणि आमची ओळखच यातून झाली. अगदी गोरे साहेब असतील, प्रत्येकाचा स्वभाव, त्यामुळे आमचा स्वभाव अगदी सर्वसामान्यांमध्ये मी रममान होते आणि तसंच दादा असतील, गोरे साहेब असतील, आज अनेक वेगवेगळ्या पक्षातले नेते आहेत, त्यांचे मित्र आहेत, परंतु मलाही आवर्जून बोलवलं, कारण प्रवाहाच्या विरोधात जरी काम करत असले तरी चांगलं काम करणाऱ्याला आपण सन्मान दिला पाहिजे हे कुठंतरी त्यांना वाटलं. आणि मला वाटतं की आपण सर्वांनीच त्यांच्यावर पिंपरी चिंचवडमध्ये जे प्रेम केलं, त्यांचा संघर्ष मगाशी मी ऐकला, पोलीस क्षेत्रातून येऊन मगाशी जसं सरांनी सांगितलं की 50व्या वर्षानंतर शिक्षण घेऊन अनेक डिग्री त्यांनी पूर्ण केल्या, ही जिद्द असावी लागते. आपल्याला काही जर करायचं असेल तर त्यात जर सातत्य ठेवलं तर निश्चितच आपला विजय तिथं होत असतो. आणि आमच्या आंदोलनातही तसंच झालं. आता जसं यांनी सांगितलं यशवंत दादांनी की सुरुवातीला जेव्हा आंदोलनं सुरू केली, काही गोष्टी जेव्हा मागण्या केल्या, महिलांच्या बाबतीत जेव्हा मंदिर प्रवेशाचं आंदोलन केलं, अगदी महिलांनीही तेव्हा विरोध केला, परंतु आंदोलन यशस्वी झाल्यानंतर मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांचं प्रेम मिळेल असं वाटलं नव्हतं. आज राज्यभरात, अगदी देशभरात नाही तर मध्येच आता जे आहे ते गोरे साहेब माझ्यावर युरोपमध्येही चित्रपट रिलीज झाला जो फ्रेंच भाषेमध्ये आहे. आता दिल्लीमध्ये JN युनिव्हर्सिटीमध्ये MPhil करण्यात आलं माझ्या कार्यावर, जे आता पॉलिटिकल सायन्सला अभ्यासाला आहे. आपण काम करायचं असतं, आपली त्याची कुठं दखल घेतली जातीये का किंवा आपण दखल घेतली म्हणूनच काम करतोय असं नाहीये, परंतु काम करत गेलो, विरोध होत गेला, विरोधाला न घाबरणारी तर मी आहे, आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की आपण जर प्रयत्नच केला नाही तर काही होऊ शकत नाही. म्हणजे शनी शिंगणापूरचं आंदोलनामुळे तुम्ही सगळे मला ओळखता. ते जेव्हा मी आंदोलन करत होते, मी शनिदेवाची फार मोठी भक्त आहे, त्यावेळेला लोक बोलली की कदाचित या नास्तिक असतील म्हणून करतात, अजिबात नाही. शनिदेवाची जर मी भक्त आहे तर जिथं माझे मिस्टर जाऊ शकतात, पुरुष सगळे जाऊ शकतात, तर तिथं मी का नाही? ज्या देवाने कधीच कुणामध्ये भेदभाव केला नाही तिथं भेदभाव करणारे तुम्ही कोण? या दादागिरीच्या विरोधातलं ते आंदोलन होतं आणि संविधानानं दिलेला समानतेचा अधिकार आणि प्रार्थनेचा अधिकार आम्हाला मिळावा यासाठी ते आंदोलन केलं, यशस्वी झालं. आणि प्रयत्नांचं मी सांगत होते की तेव्हा एका तात्या शनिदेवाचं एक मोठं देवस्थान आहे, त्या महाराजांचा मला आंदोलन करताना फोन आला आणि त्यांनी सांगितलं की ताई, मी शनिदेवाचं देवस्थानाच्या इथे जे आहे ते जे आहे ते प्रमुख आहे, त्यांनी मला सांगितलं की चंद्र सूर्य तारे जोपर्यंत आहे तोपर्यंत काही चौथऱ्यावर प्रवेश होणार नाही. म्हटलं महाराज मी कदाचित लहान असेल आपल्यापेक्षा, परंतु मला जे काम करायचंय ते करू द्या. 2च महिन्यामध्ये आंदोलन यशस्वी झालं. दादा आवर्जून मी महाराजांना फोन केला, म्हटलं महाराज आता महिला चौथऱ्यावर पोहोचले, चंद्र इथंच आहे, सूर्य इथंच आहे, तारे इथंच आहे, पण महिला चौथऱ्यावर पोहोचलाय. त्यावेळेला जेव्हा आपल्याला यश मिळतं ना तेव्हा लोक आपल्या बरोबर कसे असतात याचं हे उदाहरण आहे. महाराज म्हटले तृप्ती तू इतकं चांगलं आंदोलन करत होती, तुला थोडंसं जे डिवचण्याचं काम मी केलं, तुझं मनापासून अभिनंदन. त्यामुळे कोण काय म्हणतंय याकडे लक्ष देत बसायचं नाही, आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण करायचं असतं, प्रयत्न करायचे असतात. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सगळ्यांनाच मनापासून अभिनंदन करते. जनमहाराष्ट्र न्यूज असेल, युवा नेता जे पोर्टल आहे त्या सगळ्याच माध्यमातून गोरगरिबांचे प्रश्न दादा आढावांच्या माध्यमातून जे आहे ते मांडण्यात येतात. अनेक वेळेला असं होतं की बरेच जे प्रश्न आहेत ते काही चॅनलला दिसत नाहीत किंवा काही पेपरला येत नाहीत आणि मग त्या समस्या कुठे मांडल्या जाणार? तर असे जे काही जनमहाराष्ट्र न्यूज ज्यांना खरोखरच गोरगरिबांची प्रश्न किंवा जे काही प्रश्न आहेत ते जनतेपर्यंत पोहोचावे, जे सरकारपर्यंत पोहोचावे, प्रशासनापर्यंत पोहोचावे, यासाठी असलेलं जनमहाराष्ट्र न्यूज मला वाटतं आज 6वा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाला पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि जाता जाता एवढंच सांगते, सफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. यूं ही नहीं किसी की जय जयकार होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, नॉर्मली माझा असा अनुभव आहे की पोलिसांना कुठल्याही चांगल्या कार्यक्रमासाठी बोलवलं जात नाही, पण दादानी आम्हाला चांगल्या कार्यक्रमासाठी बोलवलं, त्यामुळे त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन. नाहीतर नॉर्मली आम्हाला असं सांगितलं जातं इथं असं असं झालेलं आहे, तात्काळ या. दादांचं हे असं प्रेमाचं आमंत्रण आणि त्या त्या प्रित्यर्थ आम्हाला इकडे बोलवलं, त्याबद्दल सर्वप्रथम आभार. पत्रकार हा खरं तर समाजाचा एक अविभाज्य भाग आणि समाजाचा डोळा असा आपण सर्वजण समजतो. आपण आपल्या सर्वांचाच समाजामध्ये असा एक समज आहे किंवा आपण असं एक पाहतो की पोलीस 24 तास काम करतात, पण माझा त्याच्या पुढे जाऊन सांगणं असं आहे की पत्रकार सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. म्हणजे काही वेळा मी असा अनुभव आहे माझा, आम्ही पोहोचायच्या अगोदर पत्रकार पोहोचलेले असतात.
तर आता आम्हाला कधी कधी प्रश्न पडतो की यांच्याकडून काय वेगळं ट्रेनिंग घ्यायची आम्हाला आवश्यकता आहे. बरेच अनुभव दादा, असे बरेच अनुभव आहेत माझे. तर अशा सुज्ञ आणि चांगल्या पत्रकारांची खरंच आपल्या देशाला, आपल्या समाजाला नितांत आवश्यकता असते. ज्याप्रमाणे लोकमान्य टिळकांनी केसरी चालवली आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं, त्याचप्रमाणे समाजातील वाईट आणि निकृष्ट दर्जाच्या प्रवृत्तींना सळो की पळो करून सोडण्याचं काम पत्रकार समाजामध्ये करत असतात. खरं तर माझा पिंड बोलण्याचा, मी पूर्वी प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे, तर आणखी अर्धा तास तरी मी बोलू शकतो. पण असं आहे की आज हे मिरवणुका आमच्याकडे आहेत आणि बंदोबस्त चालू आहे. तर दादांचे 3-4 वेळा फोन झाले आणि चांगल्या कार्यक्रमासाठी जायचं म्हटलं की मी नेहमी उत्सुक असतो, त्याप्रमाणे मी या ठिकाणी आलो आणि कार्यक्रमासाठी अशा प्रकारच्या व्यासपीठावर बसण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी व्यासपीठावरील सर्वांचे आभार मानतो आणि दादांना भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना असंच उदंड आयुष्य प्राप्त हो आणि त्यांच्या हातून चांगल्या चांगल्या लेखणीतून, त्यांच्या लेखणीतून चांगलं चांगलं आम्हा सर्वांना वाचायला मिळावं आणि सर्वसामान्यांच्या व्यथा आणि अडी अडचणी ते ज्याप्रमाणे मांडतात त्याप्रमाणे त्यांनी कायमस्वरूपी असंच त्यांचं कार्य चालू ठेवावं, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. Thank you.